गोव्याच्या काणकोण तालुक्यातील चावडी परिसरात असलेल्या टपाल कार्यालयात एक अजब प्रकार घडला. या कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावर एक रेडा अडकून पडल्याचं आढळून आल्यानंतर सगळ्यांचीच तारांबळ उडाली. शेवटी अग्निशामक दलाच्या जवानांनी त्याला सुखरूप खाली उतरून जीवदान दिलं. नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. काणकोण पोस्ट कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावर पोस्ट मास्तरला राहण्याकरता फ्लॅट बांधण्यात आलाय. पण अलीकडच्या काळात या फ्लॅटमध्ये कुणीही राहत नाही, त्यामुळे फ्लॅट नेहमी बंद असतो. याच फ्लॅटकडे जाणाऱ्या जिन्यावरून एक रेडा वरच्या मजल्यावर गेला, मात्र त्याला पाठीमागे वळता येत नव्हतं, त्यामुळे तो तिथंच अडकून पडला. हा रेडा नेमका किती दिवसांपासून वरच्या मजल्यावर राहिला याची कोणालाच कल्पना नव्हती. मात्र खाली कार्यालयातील कर्मचाऱ्यांना अचानक रेड्याचं शेण आणि मूत्राचा वास येऊ लागला. संशय बळावल्यानंतर एका कर्मचाऱ्यानं वर जाऊन बघितलं तर तिथं हा रेडा अडकून पडल्याचं त्याला दिसून आलं. याची माहिती लगेच अग्निशामक दलाच्या जवानांना देण्यात आली. दलाचे जवान घटनास्थळी पोहोचले. त्यांनी जिन्यावरून वर जाण्याचा प्रयत्न केला असता रेडा त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता. नंतर त्याला घाबरवण्यासाठी फटाके फोडण्यात आले, पण त्या आवाजानं रेडा अजिबात घाबरला नाही. शेवटी रेड्याच्या शिंगांना दोरखंड घालून त्याला पायऱ्यावरून खाली उतरवण्यास अग्निशामक दलाच्या जवानांना यश आलं. दरम्यान रेड्याचा मालक कोण हे मात्र अद्याप कळू शकलेलं नाहीये. रेडा बाहेर गेल्यानंतर टपाल कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी मात्र मोकळा श्वास घेतला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.